उष्णतेची लाट हा शब्द तुम्ही गेल्या काही दिवसांमध्ये खूप वेळा ऐकला असेल, पण नेमकं उष्णतेची लाट म्हणजे काय जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर उष्णतेची लाट हा असामान्यपणे उच्च तापमानाचा कालावधी असतो, जो की भारताच्या उत्तर आणि पश्चिम भागामध्ये उन्हाळ्याच्या हंगामामध्ये सामान्य कमान तापमानापेक्षा जास्त असतो. उष्णतेच्या लाटा सामान्यतः मार्च ते जून दरम्यान उद्भवतात, तर काही किंचित प्रसंगी जुलैपर्यंत देखील त्यामध्ये आढळून येतात. अत्यंत तापमान आणि परिणामी वातावरणातील परिस्थिती बदलल्यामुळे प्रदेशांमध्ये राहणाऱ्या लोकांवरती प्रतिकूल परिणाम करते, कारण ते शारीरिक ताण निर्माण करतात, ज्यामुळे कधीकधी एखाद्या व्यक्तीचा मृत्यूही होऊ शकतो. पण आता हे एवढं का चर्चेत आले? तर यंदाच्या उन्हाळ्यात म्हणजे एप्रिल ते जून दरम्यान महाराष्ट्रासह देशाच्या बहुतांशी भागांमध्ये कमान तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात उन्हाळा अधिक तापदायक ठरणार असून तीव्र उष्ण लाटा येण्याचा इशारा हवामान विभागाने आत्ताच दिला आहे. तर उन्हाळा हंगामातील म्हणजेच एप्रिल ते जून दरम्यान तापमानाचा अंदाज सोमवारी हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी जाहीर केला. यावेळी पृथ्वी विज्ञान मंत्रालय आणि अन्य प्रक्रिया विभागाचे मंत्री किरेन रिजिजू आणि राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन विभागाचे प्रमुख कमल किशोर हे देखील तिथे उपस्थित होते. म्हणजेच यंदाच्या उन्हाळ्यात देशाच्या बहुतांशी भागामध्ये सरासरीपेक्षा अधिक तापमान राहणार एवढं मात्र नक्की. तर पूर्व भारत आणि उत्तरोत्तर राज्यामध्ये वायव्य भारतात मात्र कमान तापमान सरासरी ते सरासरीपेक्षा कमी राहणार आहे. देशाच्या बहुतांश भागात किमान तापमान देखील सरासरीच्या वरच राहण्याची शक्यता आहे. दक्षिण, मध्य, पूर्व आणि वायव्य भारतामध्ये उष्णतेच्या लाटा येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर एप्रिल ते जून महिन्यात साधारण 8 ते 10 उष्ण दिवस असतील. यंदा मात्र सलग 10 ते 20 दिवस हे उष्ण अनुभवायला मिळण्याचा इशारा यामध्ये दिला आहे. यामध्ये गुजरात, मध्य महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर छत्तीसगड, ओडिसा, आंध्र प्रदेश तीव्र उष्ण लाटाची शक्यता देखील आहे. त्यामुळेच आत्ता या उन्हाळ्यामध्ये अधिकची काळजी घेण्याची, सतर्क राहण्याची सूचना आता सरकारकडून करण्यात येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.